नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सकाळचे साडेचार वाजले. सकाळचा एकदम पहाटेचा हा व्हिडिओ आहे. सर्वांना धम्म सकाळ, गुड मॉर्निंग. आजचा तुमचा दिवस खरंच चांगला सुखाचा जावो. तर साडेचार वाजताचा टाईम आणि आमच्या अंगणाची अशी अवस्था, कारण गाय जी आहे आमची ते आम्ही अंगणातच बांधायला सुरुवात केली. कारण आम्ही आमची गाय कोटातच बांधत जाऊ, पण पाणी नाही आहे सध्या, तर पाणी नसल्या कारणानं मग आम्ही गाय बाहेर बांधतो. मग पाणी जर सुरू असलं तर मग ते बाहेरची गाय सोडून तिला कोट्यात बांधून ठेवतो, कारण मग पाण्याचं तिच्यावर जास्त म्हणजे नाही का पाणी तिले गाईले लागणार नाही, अशा प्रकारे आम्ही करत असतो. पण आता तर आम्ही एकदम अंगणातच गाय बांधली होती आणि इथून अंगणातून मी मला स्वयंपाक खोलीत चालली होती. तर स्वयंपाक खोलीचे हाल जराशे क जराशे नाही लयच खराब झाले. आता जराशे म्हणता येत नाही, लय खराब झाले. कारण जसं की माहीत आहे स्वयंपाक खोली आमची गळती, त्याच्यावर तळवही टाकला, सगळं काही करून पाहिलं, पण काही फायदा झाला नाही. कारण आज गळ्याचं जर स्वयंपाक खोली थांबली तर दुसऱ्या दिवशी म्हणजे वानराचा जोर त्याच्यावर एवढा आहे की दुसऱ्या दिवशी ते स्वयंपाक खोली अजून जशीच्या तशीच होते. म्हणून यावर्षी तरी जसं आहे तसंच राहावं लागेल आम्हाला. तर पुढच्या वर्षी पाहू, थोडेसे पिकाचे पैसे वगैरे आले की त्या पैशातून काय व्हायचं काय करायचं ते करू, तेव्हा मग किचनची थोडीशी हालत आमची चांगली होईल. तर इथं सकाळचा टाईम आहे आणि मला जवळ काही रिंग लाईट अशी काही अवेलेबल नाही, त्या कारणानं मग असंच एवढ्या सकाळचा व्हिडिओ मला शूट करता आला नाही. कारण मग आता व्हिडिओ शूट करायचं म्हटलं तर मला फोन जरासा दूर ठेवूनच शूट करायला लागते. आणि रिंग लाईट असली तर कसं तेवढ्यापुरता रिंग लाईटच्या शेजारीच फोन ठेवून मग ते शूट करायला व्यवस्थित बरं पडते. पण सध्या मला जो रिंग लाईट नाही, ते मोठंवालं स्टँड नाही, तर त्या त्या कारणानं कसं लई गोष्टी मला सोबत अशा होतात की ते मी करू नाही शकत. म्हणून इथं थोड्या वेळासाठी मी व्हिडिओ स्टॉप केला होता. साडेचार वाजताचा टाईम आहे आणि साडेचार वाजता मी चूल पेटवली होती. पहिले तर चूल पेटून घेतली आणि आंघोळीला पाणी ठेवायचं होतं, तर म्हटलं हे झाल्यानंतरच आपण बाकीचे कामं करता येतात. तर इथं मी चूल पेटून पाणी ठेवलं आणि नंतर मग बाकीचे कामं केले. तोपर्यंत मी व्हिडिओ बंद ठेवला, कारण जसं की सांगितलं आता रिंग लाईट अवेलेबल नाही, अजून जास्त अंधार अंगणात पडते तर काही एवढा उजेड राहत नाही. मग आता उजेड नसला तर मग ते व्हिडिओ काढूनही काही फायदा नाही. म्हणून आता इथं आंघोळी झाली होती, आशूच्या म्हणजे आपलं सडी सारवण करून झालं होतं, झाडून काढून झालं होतं, गाईचं शेण वगैरे सगळं काढून झालं होतं आणि मेन म्हणजे आशूच्या बाबाचा डब्बाही करून झाला होता. त्याचा डब्बा झाल्यावरच मी इकडच्या रूममध्ये आली आणि तो आता दिवसभरात तर काही टाईम भेटत नाही, म्हणून मग आता सकाळचा एकच वेळा टाईम भेटते. थोडंसं क्रीम पावडर लावायचा तर तेवढंच मी लावत बसली होती. आणि केसं कसे आंघोळ करून आली होती तसे माझे केसं बांधूनच होते, म्हणून ते केसं तेवढे क्लचर लावून घेतलं होतं केसाले. आणि इथं बाकीचे कामं करायला मी सुरुवात केली. आता आमच्या गावा इकडेच नाही तर सगळ्याच इकडे आता पावसाळा म्हटलं की बिमारीचं जास्त वातावरण असते. आता एका एकाच्या घरात आली बिमारी की मग ते संसर्गजन्य रोग आहे, याच्यापासून त्याले त्याच्यापासून त्याले असं होतेच. तर आशू कसा लहान लेकरात खेळते, तर मग कोणत्या लेकराला काहीतरी ताप सर्दी खोकला आहे का, मग त्याचं याले आलं. तर मग चार चार पाच दिवस झाले आशूची तब्येत अजिबात बरोबर नाही. म्हणजे दो आज जव आता औषध दिली त्याला की दोन तास त्याचं अंग थंड राहते, चांगला खेळते, दोन तासानं अजून अंग गरम होते, अजून मग त्याची दिवसभराची चिडचिड, आपलं व्हिडिओचं काम, त्याच्यात बॅलन्स नव्हतं, सॉरी दोन दिवस मला फोनमध्ये बॅलन्स नव्हतं, त्याच्यानं मला काही एक व्हिडिओ उशिराही तुमच्यापर्यंत पोहोचले, तेही तुम्हाला सांगून देतो की उशिरापर्यंत उशिरा काहून आले, कारण मला फोनमध्ये बॅलन्स नव्हतं. आणि आशूचे बाबा जेव्हा कामावून घरी येतील, त्याचा हॉटस्पॉट जेव्हा मी घेईन तेव्हा मग मला व्हिडिओ एडिट होईन, अपलोड होईन, मग अपलोड झाल्यानंतर मग तुमच्यापर्यंत तो पोहोचीन. या कारणानं थोडंसं मला व्हिडिओ लेट आले, तुमच्यापर्यंत लेट आले. तर ठीक आहे, इथं आशूची तब्येत अजिबात बरी नाही, त्याला कपही दाटला, त्यानं केळं खाल्ले होते, कुठून कोणं दिले काय माहीत नाही मला, मला जाऊन दिले, तर त्यानं केळं खाल्ले होते म्हणे, तर त्याच्यानं त्याला कपही दाटला. तर इथं त्याची म्हणजे त्याच्यासोबत थोडा वेळ खेळलं, थोडा वेळ त्याच्यासोबत टाईम आपण स्पेंड केला तेव्हाच तो कसं राहते, नाहीतर त्याची एक सारखी चिडचिड चालू आहे. आजीजवळ जात नाही, आप्पाजवळ जात नाही, फक्त त्याचे बाबा असले तर मग त्याच्या बाबाजवळ जाते, पण आता बाबाही घरी कसे राहतील, तेही कामाले जातातच. मग आता घरी कोण आहे, मग आईच आहे, मग ते आईचं आईच्याच जवळ थांबायचं, आईच्याच जवळ गोष्टी करायच्या, आईच्याच जवळ चांगलं राहायचं, नाहीतर मग आजी आप्पाजवळ कोणाजवळच चांगलं राहायचं नाही, सगळ्याजवळ चिडचिड करायचं. त्याचं असं सारखं चिडचिड चिडचिड सुरूच होतं. तर सुरू अजूनही आहे त्याचं चिडचिड. त्याच्यानं दोन तीन दिवस असं व्हिडिओ काढातही मन झालं नाही, आणि आता लेकरूच बिमार आहे म्हटल्यावर व्हिडिओ काय काढायचा आणि काय अपलोड करायचा. तर तरी मी लई व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, पण काही काही जमलं काही नाही जमलं. तर इथं आशू म्हणजे आशूले जर थोड्या वेळासाठी म्या बाहेर दिलं तर मग मला कामं करायला बरं पडते, नाहीतर मग त्याला एक तो ते एक तर ते सेल्फी स्टँड मागते, नाहीतर मग फोन मागते, नाहीतर मग एकसारखं रडत बसते. असंच त्याचे काहीतरी नाटकं सुरू आहेत. पण सध्या तो कसं चिडचिड करते, त्याची तब्येत बरी नाही म्हणून तो चिडचिड करते, नाहीतर काही एवढं त्याचं टेन्शन नाही. तो चांगला खेळते, अंगाच्या दूर खेळते, सगळ्यासोबत बोलते, पण त्याची तब्येत खराब असली म्हणजेच तो तसा करते. त्यात प्रेग्नन्सीचा पाचवा महिना मला सुरू आहे आणि अजून आशूचं कसं चालते, नेहमी नेहमी मला जवळ घे आई, मला जवळ घे आई. तुम्हाला व्हिडिओ ते दिसत असेल की तो म्हणजे मागं मागंच आहे, मागं मागंच आहे. पण आता आशूला जवळ घेऊन घेऊन बसण्यापेक्षा किंवा मग आशूला जवळ घेऊन बसणं, त्याला खेळवणं, याच्यातच टाईम तर नाही घालवता येत ना, कारण मला बाकीचेही कामं असतात. मग बाकीचेही कामं करणं मला गरजेचंच असते, भाग पडते. कारण सासूबाई वावरात जातात, त्याच्याकून त्याच्याकून झालं तेवढं करतात. कारण आत्ताच नाही, म्हणजे याच्या अगोदरची गोष्ट केली तर मग मीच त्याला कोणतं काम करू दे दिलं नाही. पण आता कसं आशू आशूची चिडचिड चालू आहे, तब्येत बरी नाही तर, आणि मलाही पाचवा महिना सुरू आहे. मग मला कामं करायला थोडंसं अवघड जाते, भारी जाते. एक काम केलं की थकवा येते, दुसरं काम केलं की थकवा येते. मग त्या कारणानं मग ते जे भारी काम आहे ते आता ते करायला लागला की काही थोडीफार काय होईना पण ते मला मदत करायला सुरुवात केली. सासूबाईंची जे मदत मला रोज होते ते खरंच माझ्यासाठी लय चांगली आहे, कारण मला डिलेवरी होईपर्यंत, कारण एवढं काम मला नाही करता येत. तसं अंगावर आलं तर सगळेच कामं करते म्हणा, पण शिवाय विषय कसा असते की सून आपली कामं करते ना आपण बसेल आहे असं त्यालाही पटत नाही, म्हणून ते करू लागतात. आता इथं मेन होतं आशूला औषध द्यायचं, तर त्याचे काहीतरी नाटकं सुरू होते की ते एक औषध त्याच्यात आंबट आहे, मी ते औषध घेत नाही, बाकीच्या सगळ्या दे, पण एकच औषध त्याले म्हणजे त्या तो घ्यायसाठी नाटकं त्याचे चालू होते एकाच औषधबद्दल. तरीही त्याले काहीतरी लाडीगुडी लावून त्याला ते औषध मी सगळ्या पाजून दिल्या आणि तो थोडा वेळ तिथं खेळासाठी जवळच बसला, पलंगावरच बसला तो. आता त्याला खेळवणं, कामं करणं, प्लस प्रेग्नन्सीचा पाचवा महिना, त्यात घर, आता सगळ्याच गोष्टी एकत्र येतात. आणि आता गृहिणी म्हटलं म्हणजे आता ह्या गोष्टी सगळ्या एकत्रही आल्या तरीही तिले ते सांभाळा सांभाळणं भागच पडते, ते करावंच लागते. आणि ते करतेही गृहिणी, असं नाही की ते करत नशीन म्हणून, ते करते, सगळं सांभाळते. आता कसं दिवसेंदिवस थोडंसं जास्त विकनेस यायला सुरुवात झाली, तर आता विकनेसही आली तरी लेकरूही मालं, घरही मालं, नवराही माला, सासू सासरेही माले, आता सगळंच मालं म्हटल्यावर मग मले असं मी प्रेग्नंट आहे म्हणून मी हे करणार नाही, ते करणार नाही, असं करून मले जमणारही नाही. कारण कसं असते, जुन्या लोकायचं काही म्हणणं असते की जर जे बाई ज्या बाईला दिवस गेले ते त्या बाईचा जर पाय मोकळा राहिला तर नॉर्मल डिलिव्हरी होते. आणि मला पहिल्या पोराच्या वेळेस खरंच तसं झालं. म्हणजे आम्हाला आईची नेहमी सांगणी होती की तू कामं करत राह, घरचे जेवढे कामं करशील तू त्यासाठी चांगलं आहे, तू डॉ डिलिव्हरी नॉर्मल होईल. तर आईचं म्हणणं ऐकून मी कंटिन्यू पहिल्या मला पोराच्या वेळेस मी कंटिन्यू कामं केले, सगळे कामं करत जाऊ, सकाळी उठल्यापासून रात्रीच्या झोपेपर्यंत सगळे कामं, सगळं आवरणं, सगळं करणं, काही वावरातले कामं असले घरी आणून दिले तर तेही मी सगळंच करत जा. तर मग हे सगळं कामं केल्याच्यानं खरंच माझी पहिली डिलिव्हरी नॉर्मल झाली. शिजरिंग झालं नाही, मला नॉर्मल डिलिव्हरी झाली. आशू तंदुरुस्त होता, मीही तंदुरुस्त होती आणि दुसऱ्याच दिवशी मला सुट्टीही झाली होती. आणि तेच आता आताच्या डिलिव्हरीबद्दल मला तेच सांगणं आहे की आता पहिली नॉर्मल झाली म्हटल्यावर दुसरी नॉर्मलच होईल, त्याच्याबद्दल काही टेन्शन नाही आहे मला आता. आता इथंच मला सगळ्या रूम, दोन्ही रूम क्लीन करून झाल्या होत्या. तेवढ्यापुरता जो मी पसारा नेहमी आवरत असतो, नेहमी क्लिनिंग करत असतो, तशीच मला क्लिनिंग झाली. बाहेरचंही झाडून झालं, घरातलंही सगळं करून झालं, थोडाफार जेवढं करायचं होतं मला तेवढं सगळं करून झालं. आता इथं अंगण जे आहे आमचं, आता पावसाळा हा आहे, पावसाळा असल्या कारणानं थोडंसं मग ते जरासं वेगळंच दिसते. पण चला ठीक आहे, असू द्या, काही दिवसानं आमचंही घर होईन तेव्हा आमचंही अंगण याच्यापेक्षा बेटर दिसेन, चांगलं दिसेन. पण जे आहे तेच आमच्यासाठी सध्या तरी चांगलं आहे. ते इथं मला सगळे कामं आवरून झाले होते, स्वयंपाकही करून झाला होता आणि मामाजीले वावरात जायचं होतं म्हणून त्याला म्या वाळून देऊन दिलं होतं, ते जेवण दिलं, ते जेवण करत बसले. आणि इथं आशूची म्या आंघोळ केली होती, कारण त्याचे दोन चार दिवस झाले आंघोळ केली नव्हती आणि त्याचं सारखं चालू होतं, नेहमी म्हणणं चालू होतं की आई आंघोळ करून दे, आई आंघोळ करून दे. कारण ते गोळ्या औषध, त्याचे औषध घेतल्यानंतर त्याला जो घाम येते त्या घामाच्यानं अंग कसं आता त्यालाच कसं तरी वाटत असेल, तर त्या कारणानं त्याला आंघोळ करायची होती, म्हणून म्हटलं त्याची आंघोळ करून देऊ, थोडा वेळ फ्रेश राहीन, त्याला झोप लागीन, म्हणून त्याची आंघोळ करून दिली. पण आंघोळ केल्यावरही त्याचं चालूच होतं की आई मी झोपतो, आई मला झोप आली. पण एकदमच दहा साडेदहा वाजताच त्याला मी झोपवत नाही, कारण मग दहा साडेदहा वाजता झोपला की तो एक दीड घंटा झोपते आणि मग बारा वाजतापासून मग तो झोपत नाही अजिबात. मग मला बाराच्या नंतर मला एडिटिंगचं काहीतरी काम सुरू असते, म्हणजे बारा वाजेपर्यंत मला मला कामं पुरतात आणि बारानंतर मग मी एक दोन तास मला व्हिडिओसाठी देत असतो, म्हणजे व्हिडिओ एडिट करणं, व्हॉइस रेकॉर्ड करणं, अपलोड करणं, थंबनेल बनवणं, टायटल वगैरे जे काय असेल यूट्यूबचं काम, मग मी त्या टायमात ते मी बारा ते दोनच्या दरम्यान मी करत असतो. तर आता आशू जर मग बारा वाजेपर्यंत झोपला आणि बारा वाजता उठल्यावर मग तो मला फोन अजिबात मग तो घेऊच देत नाही, फोनवर मला अजिबात कोणतंच काम करू देत नाही. म्हणून मी काय करतो की पहिले त्याला बारा सा साडे अकरा बारापर्यंत तरी मी त्याला खेळवतो, गुंतवतो कोणत्याही गोष्टीत म्हणा.
मग बाराच्या नंतर वाटल्यास मी त्याला झोपू घालतो. मग तो एक वेळा बाराच्या नंतर झोपला की मग तो दोन अडीच तीन वाजेपर्यंत तरी आरामात झोपते. दोन तीन तास त्याची झोप आरामात आहे. तर तोपर्यंत तो चांगला झोपते, आरामात झोपते. मग तेवढ्या टायमात मला इकडे व्हिडिओ एडिटिंगचं काम होऊन जाते. तर इथं आशूले औषधं दिल्या होत्या. थोडा वेळ तो खेळला, खेळल्यानंतर त्याला झोप आली म्हणून त्यानं दोन तीन वेळा मला म्हणलं. आता तो खाली झोपते, पण मग क त्याचं कसं असतं की आई मला जवळ तू झोप. आता इथं आज लाईट नाही आहे, लाईट नसल्या कारणानं मग हवा अजिबात नाही. आणि झोक्यात जर त्याला टाकलं तर मग झोका हलला की मग हवा लागतेच. त्या कारणानं मग त्याला झोक्यात टाकायचं होतं. आता जसं की मी पहिले टाकलं त्याला झोक्यात, तर त्याचं म्हणणं होतं की आई झोका खोल कर, म्हणजे जास्त उतड झाल्याच्यानं त्याच्या दोन्ही हाताला ते दोर रुतला. तर त्यानं त्याचं म्हणणं होतं असं की झोका खोल कर म्हणून. तर इथं त्याला झोक्यात मी टाकून दिलं होतं. तर थोड्या वेळासाठी झोक्यात पहिले त्याच्यासोबत खेळाच लागते, गोष्टी सांगा लागतात, त्याचं चालू असते, आई मला हे गोष्ट सांग, मला ते गोष्ट सांग. मग नंतर कुठे त्याच्याजवळ बसून आरामात बसून त्याले दोन्ही हातांना असं झोका देत त्याला झोपवा लागते. नंतर तो आरामात झोपते. आणि तो एक वेळा झोपला की मग दोन अडीच तास तरी काही उठत नाही. मग तेवढ्या टायमात मला व्हिडिओ एडिटिंगचं काम सगळं होऊन जाते. तर असं आहे आजचं मला रुटीन. आशूसोबतचं जास्त रुटीन मी आज तुमच्यासोबत शेअर केलं. बाकीच्या कामाबद्दल तर मी नेहमीच शेअर करतो, पण आशूबद्दल आज मी थोडंसं जास्त शेअर केलं, कारण आज कोणताही व्हिडिओ काढायचा असला की आशू मला जवळजवळ जवळजवळच होता. तर म्हटलं आज त्याच्यासोबतच तुम vlog आजचा आशूसोबतच तुमच्यासोबत शेअर करतो. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण पाहत जा. आणि एक गोष्ट अजून सांगायची आहे, माझे पूर्ण पाचशे बत्तीस सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर हे सगळं तुमच्या सपोर्टच्यानंच हो आज शक्य झालं. तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असाच राहू द्या आणि हीच प्रार्थना आहे. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम, बाय.